हडपसरच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासासाठी Shivsena एकनाथ शिंदे गटाच्या वतीने हडपसरच्या विकासाची संवाद यात्रा आयोजित करण्यात आली होती. या यात्रेचं नेतृत्व Pramod Nana Bhangire हे करत असून चौदा डिसेंबर ते वीस डिसेंबर दरम्यान हडपसर मतदारसंघातील विविध प्रभागात ही संवाद यात्रा राबवण्यात येणार आहे. प्रत्येक प्रभागातील शिवसेनेचे इच्छुक उमेदवार या यात्रेत सहभागी होणार आहेत. शासकीय योजनांचे प्रत्यक्ष लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवावेत, पायाभूत सोयीसुविधा, वाहतूक, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण अशा महत्त्वाच्या विकास कामांबाबत नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेणं आणि त्या सोडवण्यासाठी तातडीने प्रशासनाशी समन्वय साधणं हा संवाद यात्रेचा उद्देश आहे. हडपसरमधील झोपडपट्टी, पुनर्वसन रस्ते, ड्रेनेज, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, वाहतूक कोंडीसारखे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. याच मुद्द्यांना प्राधान्य देत नागरिकांच्या सूचनांवर आधारित विकास आराखडा तयार करण्याची भूमिकाही या यात्रेमध्ये मांडली जाणार आहे.
रोखठोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. Pune महानगरपालिकेची निवडणूक येऊ घातलेली आहे आणि ही निवडणूक होत असताना शिवसेनेचे Pune शहर प्रमुख Pramod Nana Bhangire यांनी Pune शहराबरोबरच हडपसर vidhansabha मतदारसंघातील प्रभाग डोळ्यासमोर ठेवून संवाद यात्रा सुरू केलेली आहे. चौदा डिसेंबरपासून वीस डिसेंबरपर्यंत आणि त्यांचा संवाद सुरूच आहे, परंतु स्पेसिफिक प्रभागात फिरून नागरिकांशी, प्रतिष्ठित लोकांशी व ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांचे प्रश्न समजून घेतले जाणार आहेत. तसेच शिवसेनेची भूमिका व शिवसेनेच्या माध्यमातून केलेली कामं लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न या माध्यमातून होणार आहे. नाना, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
नेमका तुम्ही आता संवाद यात्रा जी चालू करताय ते कुठल्या कुठल्या भागात असणार आहे, त्याच्या मागचा हेतू काय आहे आणि कशा पद्धतीने लोकांसमोर तुम्ही सामोरे जाता?
Shivsena पक्षाच्या वतीने हडपसर मतदारसंघामध्ये चौदा तारखेपासून संवाद यात्रा चालू करतोय. या संवाद यात्रेच्या माध्यमातून त्या ठिकाणी Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री, Shivsena पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना जे काम Maharashtra च्या सर्वसामान्य जनतेपर्यंत केलेले काम असतील, त्यामध्ये विशेष करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असन, त्या वारकऱ्यांसाठी असन, शेतकऱ्यांसाठी असन, मुलींसाठी असन, विद्यार्थ्यांसाठी असे अनेक निर्णय ते सत्तर वर्षामध्ये विरोधकांना जमल्यानंतर तेवढे निर्णय तीन वर अडीच तीन वर्षामध्ये माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांनी घेतलेले ते निर्णय सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे. त्याचबरोबर हडपसर मतदारसंघामधील जेवढेही आमच्या प्रभागामध्ये जेवढे Shivsena पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहे त्यांना घेऊन त्या त्या प्रभागामध्ये आम्ही एक हडपसर मतदारसंघाचं एक विजन बनवलेलं आहे की भविष्यामध्ये हडपसरमधले ज्वलंत प्रश्न असं म्हणजे म्हणजे वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, मग मुंबईचा चौक असन, त्याचबरोबर मुंढवा चौक ते मांजरीला जाणारा जो रस्ता तिथे होणारी वाहतूक कोंडी असन, हडपसरमधली वाहतूक कोंडी असन, त्याचबरोबर विशेष करून गेले अनेक वर्ष ससानगरमध्ये होणारी वाहतूक कोंडी असन, त्याचबरोबर कचऱ्याचे प्रश्न असन, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असन, त्याचबरोबर आपले जे रोडला लागणारे पथारी आहे, तर त्याचबरोबर अतिक्रम आहे, त्या सर्व गोष्टी नागरिकांच्या लक्ष वेधण्यासाठी आणि जे आम्ही Shivsena पक्षाच्या वतीने जे व्हिजन बनवले की हडपसर मतदारसंघामध्ये आमचे नगरसेवक निवडून आल्यानंतर ह्या ह्या प्रकारचं ह्या ह्या भागामध्ये डेव्हलपमेंट कसं करणार आहे, एक व्हिजन आम्ही ते बनवले. ते सर्वसामान्य नागरिकांपर्यंत त्या Shivsena संवाद यात्रेच्या माध्यमातून पोहोचले पाहिजे म्हणून आम्ही चौदा तारखेला त्या ठिकाणी संवाद यात्रा चालू करतो आणि सर्वसामान्य नागरिकांना त्या ठिकाणी भेटून त्यांच्या समस्या त्या ठिकाणी जाणून त्या समस्या कसा तोडगा काढता येईल आणि आम्ही जे काय या भागाचा सर्वे केला हडपसर मतदारसंघामधला, ज्या ज्या प्रभागामध्ये ज्या काही अडचणी नागरिकांना भेडसावतात त्याच्यावर एक प्रश्न त्याच्यावर कसं करणार आहे या भविष्य काळामध्ये आमचे जे काही इच्छुक उमेदवार असतील Shivsena निवडून आले तर त्यासाठी आम्ही ही संवाद यात्रा चौदा तारखेपासून तर वीस तारखे किंवा एकवीस बावीस तारखेपर्यंत ही संवाद यात्रा चालेल आणि या संवाद यात्रेमध्ये निश्चितच एक हडपसरचं जे बदल करायचं आम्हाला त्या संवाद यात्रेच्या माध्यमातून आम्ही जनतेशी संवाद साधणार आहोत.
यात्रेची सुरुवात मांजरी ते वडाचीवाडी या मार्गाने होणार असून प्रत्येक प्रभागात नागरिकांच्या भेटीगाठी, निवेदने स्वीकार, तक्रार निवारण आणि विकासाचे मुद्दे समोर ठेवून बैठका करण्यात येणार आहेत. हडपसरचा सर्वकष विकास घडवून आणण्याचा निर्धार Pramod Nana Bhangire यांनी व्यक्त केलाय. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हडपसरचा चेहरामोहरा बदलणे हे शिवसेनेचे ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलंय. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून संवाद यात्रेचा लाभ घ्यावा असं आवाहन Pramod Nana Bhangire यांनी केलं आहे.